जय शिवराय भावांनो, तर आज होता रविवार, तर आम्ही ठरवलं की ट्रेकला जायचं. तर आम्ही आलो होतो तोरणाला. खडकवासला मार्गे पाबे घाटातून आम्ही पोहोचलो तोरणा गडाच्या पायथ्याशी. तिथे गेल्यानंतर गाडी पार्क केली आणि महाराजांचं नाव घेऊन गड चढायला सुरुवात केली. इथून तुम्ही बालेकिल्ला पाहू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पाण्याची बॉटल ही हवीच. सुरुवातीला सोपा वाटणारा ट्रेक हा पुढे खूप अवघड आहे. त्यातच आमच्या एका भावाला खूप दम लागला होता, त्यामुळे भाव आता आमचा रस्त्यातच बसला होता. कसं तरी करून मग आम्ही आता अवघड ठिकाणी पोहोचलो होतो. मावळे खूप दमले होते, त्यामुळे आम्ही आता लिंबू सरबताचा बेत केला. लिंबू सरबत पिल्यानंतर मावळे आमचे जोशमध्ये आले. तिथून थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला एक छोटा वॉटरफॉल लागला. त्याच्यातील पाणी खूपच थंड होतं. आम्ही पहिल्यांदा तोंड धुतलं, पाणी पिलं आणि मस्त फ्रेश झालो. तिथून थोड्याच अंतरावर पहिला दरवाजा लागतो. तसेच तिथून थोडे वर चालून आल्यानंतर आपल्याला महादरवाजा लागतो. हा महादरवाजा गोमुख रचनेतला आहे. छत्रपतींच्या बहुतेक किल्ल्यांचा महादरवाजा हा गोमुख रचनेतलाच आहे. महादरवाजातून वर आल्यानंतर आपण गडावर पोहोचतो. समोरच एक फलक लावलेला आहे, त्याच्यावर गडाची पूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच गडावर येण्यासाठी दोन तास लागतात. तोरणा गडास प्रचंडगड या नावाने सुद्धा ओळखले जाते. या गडाचा प्रचंड विस्तार पाहून स्वतः महाराजांनी हे नाव दिलं होतं. तसेच हा गड चार हजार सहाशे सहा फूट उंच आहे आणि विशेष म्हणजे या गडाची तटबंदी अजूनही सुस्थितीत आहे. इंग्रजी लेखक जेम्स डगलस ज्यावेळी तोरणाच्या सफरीवर आला होता त्यावेळी त्यानं तोरणाबद्दल एक मत व्यक्त केलं होतं की सिंहगड जर हा सिंहाची गुहा असेल तर तोरणा हा गरुडाचं घरटं आहे. तसेच गडावर तोरणेश्वर आणि मेंगाई देवीचं मंदिर आहे. महादेवाचं आणि मेंगाई देवीचं दर्शन करून आता आपण चाललोय गडावरील प्रमुख आकर्षण म्हणजे झुंजारमाची. नावाप्रमाणे झुंजारमाची. तसेच समोर आपल्याला हनुमान बुरुज लागतो. हनुमान बुरुजावरून झुंजारमाची ही स्पष्ट दिसते. झुंजारमाचीकडे जात असताना दोन जण आम्हाला भेटले व आम्हाला बोलले की जर तुम्ही जिद्दीला पेटला असाल तरच जावा, कारण तो ट्रेक खूप अवघड आहे. मग मी ऋषीला बोललो की मग आपल्याला जावंच लागेल. पहिल्यांदा ऋषी नको म्हणला, पण परत तयार झाला. आमचा अवघड असा प्रवास चालू झाला. ऋषी थोडा घाबरला होता, त्यामुळे मी ऋषीचा आत्मविश्वास मध्ये मध्ये वाढवत होतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सो फायनली आम्ही पोहोचलो आहे अवघड ट्रेक पूर्ण करून झुंजार माचीवरती. इथे पोहोचल्यानंतर थोडासा पाऊस होता, थोडं धुकं होतं आणि सगळीकडे हिरवळ होती, त्यामुळे इतकं भारी वाटत होतं इथे. मला वाटतं की इथे सर्वांनी या गडाला एकदा तरी ट्रेक करावा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हा गड जिंकला होता. उत्कृष्ट अशी बांधणी आहे या माचीची. या माचीवरून इतका भारी व्ह्यू दिसतो, प्रत्येकाने इथे यायलाच पाहिजे. झुंजार माचीवरून आम्ही आलो कोकण दरवाजाकडे. तर गडावरती येण्यासाठी दोन दरवाजे आहेत, एक बाणे दरवाजा आणि एक कोकण दरवाजा. कोकण दरवाजाच्या समोर आहे बुधला माची. कोकण दरवाजा हा अजूनही सुस्थितीत आहे. गडावरती पाण्याचे टाके तसेच लक्कडखाना आणि काही वाड्याचे अवशेष आहेत. हे सर्व पाहून झाल्यानंतर आम्ही माघारी निघालो. प्रत्येकाला काहीतरी भूक लागली असल्यामुळे आम्ही सोबत येताना चिक्की आणि फरसाण आणला होता. ते खाऊन झाल्यानंतर आम्ही परतीला निघालो.
गडावरून उतरताना जास्त वेळ लागत नाही. फायनली आम्ही गडाच्या पायथ्याला पोहोचलो आणि आता आम्ही पार्किंगमध्ये आहे. सो फायनली आता आम्ही ट्रेक पूर्ण केलेला आहे आणि आता आम्ही आलो शिरवळमध्ये राजगड हॉटेलला. सर्वांनाच खूप भूक लागली होती, त्यामुळे आता आम्ही मस्त जेवणावर ताव मारणार आहे. पण आमचा भाऊ विचार करतोय की आता काय खायचं म्हणून. हा तर आपला प्रवास पूर्ण झालेला आहे आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर मला नक्की कळवा आणि भेटू आपण नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ट्रेकमध्ये. Thank you so much.